हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज संडे आहे आणि मस्तपैकी लेट उठली आहे. लेट म्हणजे अगदीच लेट झालं आहे, सगळ्यात लेट झालेलं आहे. जेवण बनवायला पण 12:15 झाले आहेत. तुम्हाला दाखवते, 12:15 झालेत बघा. अजून आमचे नाश्तेच चालू आहे. ते बघा, तसं माझा पण नाश्ताच आता आहे, ब्रेड ऑमलेट. आणि तुम्हाला दाखवते, काय नाही, मुंडी आणली आहे ह्याच्यामध्ये. आज तुम्हाला मी मुंडीची रेसिपी दाखवेन, एकदम इझी, कशी पटकन होते ते. कारण ऑलरेडी माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट रेडी आहे, वाटण पण रेडी आहे. एका साईडला मी दूध गरम करत ठेवलं आहे, इथे मी भात घातलेला आहे. आमच्याकडे नॉनव्हेजच्या दिवशी दुपारी भातच असतो, संध्याकाळी भाकरी असते. आणि मी कुकरमध्ये इथे कांदा कापून ठेवला आहे, कारण कुकरमध्येच पटकन होते. सो असं आहे, काही नाही, किती लेट झाला तरी पण जेवण टायमावर रेडी असतं. सो आणि आज क्लास पण आहे मुलींचा, मोठ्या मुलींचा आहे, प्रॅक्टिस आहे त्यांची. सो त्याही थोड्या वेळाने येतीलच, तिथपर्यंत माझं उरकलेलं असेल. चला मी आता नाश्ता करून घेते, कारण संडेचा एकच दिवस भेटतो आरामात उठायचा. सो उद्यापासून परत रुटीन, सकाळी उठा, 4ला उठा, टिफिन बनवा, जेवण बनवा, हेच असतं. चला मी आता नाश्ता करून घेते. भैरवी आली आहे <laughs> आणि सगुण आल्यात, रंबा संबा. काय रे इथं तिथं फिरतोयस वेदांत काय? आणि आता मी जाते, जरा साफ झालेला आहे मुंडी, जरा बघते आणि मी बनवून येते. ठीक आहे. ते बघा, मला जिमीने मस्तपैकी मुंडी साफ करून दिली आहे. इथे भेजा आहे, भेजा मी सुका करणार आहे. सो चला, तर आता मी हा कांदा आहे तो फ्राय करून घेते याच्यामध्ये, चांगला असा गोल्डन ब्राऊन. थोडंसं मीठ टाकते, मीठ टाकल्यावर चांगला पटकन शिजेल.
हाय फ्लेमवर आहे ना पटापट पटापट होतो ना, सो कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आता मी फ्राय करून घेणार. जरा झाकण ठेवते कारण मीठ टाकलंय ना, पटकन शिजेल. आता बघा मस्तपैकी कांदा असा छान फ्राय झालेला आहे. हे बघा थोडासा नरम झालाय, म्हणजे अर्धा शिजलेला आहे. आता याच्यामध्ये मी ही बनवलेली अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, ती मी आता त्याच्यात टाकणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट जी म्हणजे जास्त टाकली ना नॉनव्हेज मध्ये तर टेस्ट खूप छान येते. कसं आहे, नॉनव्हेजचा जो असं उग्र वास असतो ना तो ह्या अद्रक लसूणमुळे जातो आणि नॉनव्हेजची म्हणजे डिश खूप छान होते. सो आता ह्याचं पण जरा अद्रक लसूण मी जरा आता छान अशी फ्राय करून घेते. थोडंसं मला असं वाटतंय तेल ऍड करावं म्हणून मी थोडंसं तेल ऍड करते, कारण मुंडीला आहे ना तेल सुटतं असं आहे. तर आता हे बघा जरा मी आता याच्यावर झाकण नाही ठेवणार आहे. हे मी आता असंच त्याचा अद्रक लसूणचा जो वास मेल आहे ना तो जाण्यासाठी असं ओपन करून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून ती शिजेल. तर आता बघा हे दिसते तुम्हाला छान असं फ्राय झालंय, ब्राऊन ब्राऊन झालेलं आहे. तर आता मी याच्यामध्ये आता सगळे मसाले ऍड करणार आहे. एका साईडला मी गरम पाणी करत ठेवते कारण थंड पाणी ऍड नाही करत मुंडीमध्ये. सो आमची हळद आहे ना ही घरात आम्ही म्हणजे असं ठाण्याला कुटून भेटते, ती कुटून आणलेली आहे, असं रेडीमेड पाकिटमधली वापरत नाही. आता मी याच्यामध्ये हिंग ऍड करते. हिंग जरा कसं आहे नॉनव्हेजला वापरायचं कारण पोटाला त्रास होत नाही. आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहे मी आमचा हा आगरी मसाला, अडीच चमचे टाकते. आणि आता ऍड करणार आहे मी धना पावडर.
धना पावडर ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. आता मी याच्यामध्ये मीठ एकदाच टाकणार आहे, कारण मसाल्याला मीठ लागलं तर मग आपलं मुंडी जेव्हा आता ह्याच्यात ऍड करणार तेव्हा त्या मुंडीला तर लागणारच आहे, त्यामुळे सारखं सारखं मी मीठ टाकत नाही. आता मी जेव्हा मुंडी ह्याच्यात ऍड करेन, जरा टेम्परेचर वाढवते. हे बघा, छान असं मसाल्याला मीठ लागलं तर मसाला पण हा टेस्ट असतो. मेन ह्या मुंडीच्या मसाल्यावर मुंडी आपली छान लागते. हा मसाला चांगला शिजला ना, कच्चा कच्चा नाही ठेवायचा. तर हे बघा, आता छान मसाला असा परतून घेतलाय. आता मी ही मुंडी आहे ही याच्यात ऍड करणार आहे. कोण कोण चण्या डाळ पण टाकतं, डाळ मुंडी बोलतात त्याला, चण्याची डाळ. पण चण्याची डाळ कशी जरा पचायला जड असते, त्यामुळे मी नाही टाकत, हे अशीच बनवते मटणासारखी. सो हे बघा, छान असा सगळ्या पीसला मसाला लागला का लगेच पाणी ऍड करायचं नाहीये. गॅसवर करत असाल तर एकदम मीडियम गॅस करायचा आणि मग त्याच्यावर झाकण ठेवायचं, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. तर आता मी ह्याची फ्लेम कमी करणार आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. एक अर्धा तास पटकन पाणी ऍड नाही करायचं, कारण ह्याला चांगलं तेल आणि पाणी सुटलं पाहिजे ना त्याच्यासाठी. सो मला आता ह्या सगळ्या पीसला बघा मसाला लागलेला आहे आणि आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. अर्ध्या तासाने झाकण ओपन करेन तर तुम्हाला दाखवते. आणि आता अर्धा तास झालाय, हे बघा मस्तपैकी वाफ आली आहे. हे बघा पाणी सुटलंय मध्ये मध्ये. सो असं छान असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये मी पाणी ऍड करते. गरम पाणी केलेलं आहे.
जेवढा किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं, गरम पाणीच करायचं आहे ॲड. आणि आता पुन्हा मी ह्याच्यावर झाकण ठेवणार आहे, कारण खूप अशी छान अशी उकळी आली का मग उकळी आल्यावरती वाटण टाकणार आहे. तर हे बघा, पुन्हा मी आता झाकण ठेवते. तर आता मी आता एक 10-15 मिनिटांनी हे बघा झाकण ओपन करते. मस्तपैकी उकाळा आलाय. हे बघा, छान उकाळा आल्यानंतरच वाटण ऍड करायचंय. असं पाणी ऍड करून लगेच वाटण टाकायचं नाही. हे बघा वाटण, या वाटणामध्ये मी ना सुकं खोबरं, हिरवी मिरची आणि अद्रक हे असं ऍड केलेलं आहे. हे बघा, जेवढं लागणार, किती घट्ट रस्सा हवाय किंवा किती पातळ हवाय त्याप्रमाणे तुम्ही वाटण जास्त ऍड करू शकता. हे बघा, मी आता थोडं एवढंच केलंय, नंतर लागलं तर मग बघेन. आणि आता मेन कुठल्या पण मटणाचा, मुंडीचा हुकमी एक्का म्हणजे मटन मसाला, आता तो ऍड केलाय मस्तपैकी. ह्याच्याने फ्लेवर छान येतो असं आहे. तर आता ह्याला छानपैकी 4-5 शिट्ट्या घेणार आणि मग बंद करणार. आता मी झाकण बंद करते. मीठ ऑलरेडी ऍड केलेलं आहे, त्यामुळे गरज नाहीये. तर चला आता मी तुम्हाला ऑमलेट केलेलं होतं, तर प्लीज माझ्या पॅनला इग्नोर करा. ऑमलेट बनवलेलं होतं, त्याच्यामध्ये आता मी मुंडी बनवणार आहे, मुंडी सॉरी भेजा बनवणार आहे. हे बघा, असं असतं भेजा. मुंडीमध्ये काही काही मुंडीमध्ये भेटतात, काही काही मुंडीमध्ये नसतात. तर आम्ही आमच्याकडे आणतो, कारण आम्हाला सगळ्यांना आवडतो भेजा असं बनवल्यावर. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, काहीच कठीण नाही. तर सगळं हे अद्रक लसूण आहे ना, याच्यावरती पूर्ण भेजाचा टेस्ट आहे. तो आता मी ही ऍड करते अद्रक लसूणची पेस्ट. छान अशी परतून घेणार आहे.
तेलावर. त्याचा जो लसूणचा अद्रकचा उग्रपणा असतो ना, जो स्मेल, तो थोडासा जाण्यासाठी, म्हणजे कच्चं कच्चं हे नको व्हायला, चांगली अशी शिजवून घ्यायची, परतून घ्यायची हाय फ्लेमवर. हे बघा, याच्यामध्ये ना वाटण बिटण काहीच ऍड करायचं नाही. सिम्पल एकदम भेजाची रेसिपी आहे. फक्त आपले घरचे मसाले बस, बाकी काही नाही. खूप जण भेजामध्ये हे ऍड करतात, काय कांदा फ्राय करतात आणि मग नंतर अद्रक लसूण हे टाकतात, लसूण कुटून टाकतात. पण कांद्याची म्हणजे भेजाची टेस्ट ती म्हणजे मेन ओरिजिनल भेजाची टेस्ट जी यायला पाहिजे ती येत नाही. सो जास्त काय तामझाम करायचं नाही. तर हे बघा, छान असं तुम्हाला दिसत असेल, छान असं परतून झालंय. तर मी आता गॅस कमी करते. सो हळद ऍड करणार आहे. कधी कधी असं ना भेजामध्ये फक्त हळदीवर केला आणि गरम मसाला ऍड केला ना, आपला घरचा मसाला नाही टाकला ना तरी खूप छान लागतं. आता मी याच्यात हिंग टाकणार आहे. हिंग मी प्रत्येक रेसिपीमध्ये ऍड करते आणि एकदम थोडासाच घरचा मसाला, एकदम थोडा, हे बघा बस. आणि आता याच्यामध्ये मीठ, कारण भेजा पटकन शिजतो त्यामुळे 10 वेळा मीठ टाकायची गरज नाही. छान असं परतून घेते मसाले, अद्रक लसूण आणि मसाल्याचं लागले पाहिजे. सो हे बघा, आता हे झालं. आता हा आहे ना भेजा असा ॲड करायचा आणि ना 10 वेळा परतवत बसायचं नाही, त्याला असं वरून असा मसाला असा लावून घ्यायचा. हे बघा, असा मसाला याला लावला. आता फक्त झाकण ठेवायचं, एक 5-10 मिनटं झाकण ठेवायचं. भेजा पटकन शिजतो, बारीक गॅस केलेला आहे. तर तुम्हाला दाखवते एक 5-10 मिनिटांनी तो कसा दिसतो. मी तुम्हाला हे बघा, जसाच्या तसा होता भेजा आणि एकाच वाफेवर हा शिजतो. तर आता मी दुसऱ्या साईडने असा त्याला पलटी मारली आहे. ही मगाशी अशी होती साईड, मी अशी केलेली आहे.
आणि आता अजून एकदा मी ह्याला पुन्हा एकदा छान असं वाफ देणार. ऑलरेडी हे बघा शिजलं आहे, दिसतंय तुम्हाला? पण ह्याच्यामध्ये असं मी मसाला मध्ये मध्ये भरणार आहे. सो आतमध्ये मसाला त्याच्या मुरला पाहिजे आणि ह्याच्या आतमध्ये मसाला मुरला पाहिजे म्हणून 5 मिनिटांनी पुन्हा दाखवते. तर 5 मिनिटं झालेत बघा, झाला आता आपला भेजा फ्राय. आता ह्याला ना असं भुर्जीसारखं मध्ये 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 असं हे करून घ्यायचं, असं बारीक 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 करायचं. हा बघा शिजलाय हा. सो आपला भेजा डन झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि आता लोकांना थोड्या वेळाने जेवायला वाटते. भेजा आम्ही भाकरीबरोबरच खातो, भाताबरोबर नाही. आणि हा संध्याकाळी होईल. चलो, मी आता तुम्हाला दाखवते कुकर ओपन करून. ओ my God, वाफ आली. तर हे बघा मस्तपैकी छान अशी तर्री आलेली बघितलं, इथे साईडला सगळी तर्री आली आहे. आणि आपली मुंडी पण छान अशी शिजली आहे की नाही ते बघते, छान आहे बघते आधी. सो एक पीस बघूया आपण शिजली आहे का. हे बघा शिजलेली तर आहे. बापरे बापरे गरम आहे. 5 शिट्ट्या घेतल्यात. हे बघा गरम होती म्हणून पण पूर्ण शिजली आहे बघा. मस्त. चला आता या लोकांना मी जेवायला वाढते.
जेवण घेतलेलं आहे. हे त्या दिवशीचं चिकन आहे सुक्कं केलेलं. आणि आता मी हे धैर्य पण जेवतोय. आणि फेवरेट माझं तारक मेहता. माझंच बोलली, तुझं थोडीच बोलली मी. जेव चल, तोंडावर 12 वाजलेत. आणि गाईज, क्लासवरनं मी घरी आली, मुलींची प्रॅक्टिस झाली आणि घरी आल्यावर मी तुम्हाला दाखवते सगळं पसारा, भांडी बिंडी सगळं आवरलं आहे, कचरा बिचरा काढला आहे, तुम्हाला दाखवते. सो तिथे दुपारचा थोडासा भात आहे आणि सगळं साफ केलेलं आहे, क्लीन झालं आहे, भांडी पण झाली आहेत बेसिंगमधली. सो डन आहे, बघितलं. लाईट बंद करते. तर आता मी जाते जुडिओला, कारण एक काम आहे. टी शर्ट्स बघायचे होते मला. धैर्याला नाही, जेव्हा मी घेईन आणि ज्यांना देईन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. सो माझी इच्छा आहे त्यांना घेण्यासाठी मी चालले, तर बघते कसे आहेत टी शर्ट्स. तर चला आता मी तुम्हाला जुडिओला भेटते. आणि मी आले आहे आता जुडिओला, मी आणि धैर्य. सो तुम्हाला मी दाखवते, धैर्य आहे माझ्यासोबत. चलो, या साईडला मुलींचं सेक्शन आहे, या साईडला मुलांचं आहे.
पापा ये पापा.
धैर्य आलंय स्वतःसाठी सँडल बघायला. कन्फ्यूज काय, कुठली आवडली? हे तर शूज धैर्याकडे आहेत ऑलरेडी, हे पण यूज केलेत त्याने.
ती वाली गेली.
हम्म?
गेली नाही.
मग गेली तर कशाला घेतोयस?
ही घेतो.
घ्यायलाच पाहिजे का आल्यावर?
हा.
ह्याच्यात बघ, बूम बूम. घालून दाखव. होते का?
एक नंबर.
चाळीस तू घातलेली किती आहे?
सहा. सहा.
घातलेली काय 6 नंबर? ती कुठून घेतलेली? इथून तर घेतली नाही ना?
खाना.
चप्पल घेतली धैर्याने. आता काय शॉर्ट्स बघतोस का?
नाही, बस झालं, चल.
बस झालं नाही. आणि हे घेतलेलं आहे टी शर्ट्स, लिपस्टिक आणि क्लच, धैर्याला सँडल मी बघितली. सो चला, आपली गाडी कुठे? चलो, डिकी खोल, चावी आहे. ठेव. सँडल नाही राहणार, हातात घे. चलो, जुडिओवरनं आली आहे आणि आता सगळं जे आणलेलं होतं टी शर्ट्स आणि घेतलेलं होतं. जेव्हा मी देईन तर तुम्हाला कळेलच मी कोणाला देणार आहे टी शर्ट, त्याच्यासाठी गेलेली होती. सो चला, आता मला भाकऱ्या करायच्या आहेत. भाकरी झाल्यानंतर मग ह्या सगळ्यांना जेवायला वाढेन. तर आता मी भाकऱ्या करून घेते. तर चला, तिथे जेवतायत, धैर्य पण जेवतोय. एका साईडला माझ्या भाकऱ्या चालू आहेत. मी तुम्हाला सांगितलेलं आमच्याकडे संध्याकाळचा भात नसतो, भाकरीच असते. सो असं आहे. आणि हा भेजा तर एवढासाच उरला आहे, कारण तो खूप शिजून कमी होतो ना, त्यामुळे. सो माझ्या आता भाज्या रेडी होत, भाकरी झाल्या आहेत आता. आता मी तर आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं? आज नॉनव्हेजचा दिवस होता आणि येस, थोडे दिवस राहिलेत, परत नवरात्र, मग पुन्हा बंद असं. तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.